मी स्वतः लिंगायत समाजाचा म, हे आहे, प्रमुख आहे, गावचा प्रथम नागरिक आहे.
हं. ओके, ओके. हां, हां. हां, हां.
आज माझ्या गावची लोकसंख्या अठराशे ते दोन हजार आहे. त्या दोन हजारामध्ये जवळपास पंच्याऐंशी टक्के लिंगायत समाज राहतो आणि माझे दलित बांधव असतात आणि मातंग समाज, असे तीनच प्रामुख्याने जाती वावरतात आम्ही.
ओके. हं. हं. बरं, बरं.
पण सांगायचा मुद्दा, आम्ही पूर्ण म्हणजे आमच्या गावामध्ये असा भेदभाव वगैरे काही नाही. पण आज रोजी ज्या वेळेस तुम्ही सांगताय की तुम्ही लिंगायत आहोत, तुम्ही वगैरे आहे, हे आहे, ते, आमचा आणि त्यांचा कसलाही संबंध नाही.
हं.
मोदी साहेबाचे हात बळकट करण्यासाठी आणि चारशे पारचा जो नारा आहे ते मोदी साहेबाचा नसून आम्हाला कार्यकर्त्यांचा आहे.
हं. माझ्यासोबत इथं सामनगावचे अ, सरपंच आहेत. अ, सर, काय सांगाल, या परिसरामध्ये विधानसभेचे आमदार, विद्यमान आमदार रमेश आप्पा कराड यांचा चांगला होल्ड आहे किंवा चांगला जनसंपर्क आहे, तर लातूर ग्रामीणमधून यावेळेची लीड मोठी असेल का? कारण मागच्या वेळेस लोहा कंधारची लीड मोठी होती, आता यावेळेस तुम्हाला काय वाटतं, कशा पद्धतीने राहील?
आता नक्कीच सुरुवातीला मी तुमच्या महाराष्ट्र जीवन न्यूजचे म म्हणजे मा आभार मानतो, कारण ह्याच्या अगोदर पण तुमचं बरंच काही स सहकार्य माझ्या गावासाठी आणि आहे, सत्यता तुम्हाला पण माहीत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आज परिस्थिती अशी माझ्या ग्रामीण मतदारसंघाची आहे की प्र विकास कामाचा जर विचार केला तर गेल्या पाच वर्षात ते दहा वर्षात ऐतिहासिक विकास कामं होत आहेत.
हम्म. ओके, बदल. हां. हम्म.
तर ह्याच्यात एक नमूद करू इच्छितो मी की आता सरांनी सांगितल्यासारखं की खरंच तो म्हणजे त्या ज्या कॅन्डिडेट आज राखीव मतदारसंघामध्ये जी काही उमेदवारी दिली आहे ते खरं एक हृदयावर हात ठेवून जर विचार केला तर शे खरी आहे का, तर अजिबात नाही, मान्यही नाही आम्हाला.
हम्म. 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 ओके.
आता सांगायचा मुद्दा ही जातीपातीचं राजकारण भारतीय जनता पार्टी शिकवत नाही, तरी पण उल्लेख करू इच्छितो मी, मी स्वतः लिंगायत समाजाचा
हम्म. हम्म. ओके, ओके.
हे आहे, प्रमुख आहे, गावचा प्रथम नागरिक आहे.
हां, हां. हां, हां.
आज माझ्या गावची लोकसंख्या अठराशे ते दोन हजार आहे. त्या दोन हजारामध्ये जवळपास पंच्याऐंशी टक्के लिंगायत समाज राहतो आणि माझे दलित बांधव असतात आणि मातंग समाज, असे तीनच प्रामुख्याने जाती वावरतात आम्ही.
ओके. हम्म. हम्म. बरं, बरं.
पण सांगायचा मुद्दा, आम्ही पूर्ण म्हणजे आमच्या गावामध्ये असा भेदभाव वगैरे काही नाही. पण आज रोजी ज्या वेळेस तुम्ही सांगताय की तुम्ही लिंगायत आहोत, तुम्ही वगैरे आहे, हे आहे, ते, आमचा आणि त्यांचा कसलाही संबंध नाही.
हम्म.
का?
हम्म.
कारण मी एक ज जाणीवपूर्वक बोलतो ह्या गोष्टी, कारण आज भारतीय जनता पार्टीमुळं माझ्या गावाचं एक क्रांती घडली आहे की बाकी इतर गावाला सांगण्याचा इतका मोठा मी नाही, परंतु माझं एक कळकळीची पूर्ण ग्रामीण मतदारसंघाला विनंती आहे की जातपात न पाहता आज समजा शृंगारे साहेबाचं काम एकदम उत्तम आहे, ठीक आहे, बोलीभाषा जरी तुमची ही असेल तर कर्म एकदम चांगले आहेत, त्याच्यामुळं आणि वरील नरेंद्रभाई मोदीची मोठी साथ देण्यासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी जमा झालेलो आहोत.
हम्म. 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 हम्म.
माझं एवढंच विनंती आहे की आज माझ्या गावामध्ये परिस्थिती अशी गांभीर्याची होती की गावात रस्ता नव्हता साहेब. आज ब गावाला म्हणजे पिण्याचं पाणी नव्हतं. आज प जवळपास एक कोटीचं गॅबिन बंधारे, आठ गॅबिन बंधारे, नाला सरळीकरणाचं काम ह्या समजा रमेश आप्पा कराड साहेबांच्या माध्यमातून आणि वैयक्तिक खासदार साहेबाच्या मदतीनं मला पंचावन्न लक्ष रुपये एवढा निधी मिळाला आहे. टोटल तीन कोटी अडतीस लाख लक्ष रुपये माझ्या गावाला. माझं गाव समजा जर विचार केला तर त्या हिशोबानं मला माझ्या हिशोबापेक्षा पुढे गेलेला आहे. त्यामुळं मी समाधानी आहे. मी समाधानी आहे याचा अर्थ असं की पूर्ण म्हणजे इतर गावही समाधानी, प्रत्येक गावामध्ये बराचसा निधी मिळ मिळालेला आहे. त्याच्यामुळं माझी एक कळकळीची विनंती आहे की मोदी साहेबाचे हात बळकट करण्यासाठी आणि चारशे पारचा जो नारा आहे ते मोदी साहेबाचा नसून आम्हा कार्यकर्त्यांचा आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की आज रोजी जी काही तुम्ही बघताय पिळवणूक कशी होते, आज देशमुख कुटुंब पूर्ण म्हणजे रस्त्यावर म्हणजे प्रचारासाठी आलेला आहे. आज त्यांनी समजा कारखान्याद्वारे किंवा ह्याच्याद्वारे आज जी शेतकऱ्याची पिळवणूक केली आहे साहेब, कारण जो बारा महिन्याचं उत्पन्न आहे शेतीचं ऊसाचं, त्या शे ऊसाचं अठरा अठरा सतरा सतरा महिने ऊस लावून हे त्याची एकदम पाचट करून आज त्याचं एकदम शे शेतकऱ्याची हानी केलेली मोठ्या प्रमाणात. आज ट्वेंटी जर विचार केला तर ट्वेंटी जे कारखान्याचं जे आहे ती जवळपास दोन दोन महिने झालं बिलं नाहीत. आज ह्यांनी इलेक्शनच्या पिरियडमध्ये नोकरी काढणं हे काढणं हे प्रत्येक वेळी बो बो बोलताप आहेत, तर कोणीही बोलतापेला बळी न पडता एवढी बार, कारण ही देशाची लढाई आहे, तुम्ही विधानसभेची नाही किंवा ग्रामपंचायतची नाही, एवढं गांभीर्य लक्षात ठेवून माझी विनंती आहे सर्व ग्राम ग्रामीण मतदारसंघांना.
शेवटचा माझा प्रश्न असा आहे की लातूर लोकसभेच्या मतदारसंघामधील जे लिंगायत बांधव आहेत, तर बऱ्याच लोकांचा असा प्रचार चालू आहे की आता आम्ही एक हाती मतदान या ठिकाणी डॉक्टर काळगे यांना देणार आहोत.
हां,
तुम्ही तर म्हणताय असं काही नाही. काय परिस्थिती आहे लातूरमधली, काय परिस्थिती आहे लिंगायत बांधवांची?
मग तेच मी तेच दुर्दैव सांगतोय, कारण मी आज जर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करून आला इथं.
बर बर
आज आमच्या गावात किंवा जातीभेद करायचा मोही नाही, पण आज माझं दुर्दैव मला सुद्धा लाज वाटायला की आज ह्यांना जागी झाला का लिंगायत समाज वगैरे ह्या त्या म्हणायला. ज्यावेळेस ड शिवराज पाटील चाकूरकर साहेबाचं जी काही समजा राजकारण राजकारण असेल किंवा समाजकारण असेल ह्याने धुळीच मिळवलं, त्यावेळेस लिंगायत समाजाचं तुम्हाला नाही का आठवण आली. आणि ज्यावेळेस समजा आता चा आपलं मुरुमचे आपलं पाटील साहेब त्यांची बी समजा राजकीय कीर्त संपवली. आज इथंच आमच्या जवळचेच बबरावजी काळे साहेब, आज त्यांच्यासोबत काय झालं? अनेक प्रश्न आहेत साहेब की जे की आपण समजा शब्दात सांगू शकत नाही, पण जनता सगळी जाणते जाणते, त्याच्यामुळं जनता शंभर टक्के तुम्हाला योग्य तो निर्णय देईल. आणि येत्या चार तारखेला ऐतिहासिक मतदानानं आज गेल्या वेळेस तीन लाखांना आलते, दोन लाख ब्याण्णव हजारांना आलते, ह्यावेळेस नक्कीच चार लाखांना येते.
या ठिकाणी आपल्याला ईश्वर बुलबुले सरांनी सांगितलेलं आहे की जरी लिंगायत समाजाच्या ह्याच्यावर मत मागितले जा जात असतील महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडून, तरी पण तसं काही नाही, संपूर्ण समाज त्यांच्या पाठीमागे आहे, असं काही नाही, तर हा समाज विकासाच्या पाठीमागे आहे असं यांचं प्रामुख्याने इथं म्हणणं आहे.